Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
1 जानेवारी ते 15 जानेवारी दरम्यान भारतीय जनता पार्टीनं संघटन पर्व सुरू केलं. या निमित्तानं भाजपच्या वतीनं नवीन सदस्य नोंदणी अभियान राबवण्यात येत आहे. आज दिनांक 5 जानेवारी जामखेड तालुक्यातील पिंपरखेड येथे विधान परिषद सभापती प्राध्यापक राम शिंदे यांच्या हस्ते सदस्य नोंदणीस प्रारंभ करण्यात आला. यावेळी भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. तसेच पिंपरखेड येथे महाराष्ट्र राज्य विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त व मकर संक्रांत निमित्त मार्केट कमिटीचे विद्यमान संचालक अंकुश ढवळे यांच्या वतीनं पिंपरखेड येथे महिलांना गुळ वाटप करण्यात आला. यावेळी भाजपचे नेते मधुकर आभाळ राळेभात, सभापती शरद कारले, तहसीलदार गणेश माळी, काशीनाथ ओमाशे, नगरसेवक मोहन पवार, नगरसेवक अमित जाधव, सरपंच दिगंबर जगताप, सरपंच बापूराव ढवळे, सुहास वारे, बापूराव शिंदे, नजीरभाई, शिवाजी कारंडे, हनुमंत महाराज निकम आदी मान्यवर उपस्थित होते. आवाज जनतेसाठी प्रतिनिधी अमृत कारंडे, जामखेड.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.